जनमनातील अंतरंग उलगडणारा Shrisanvad.
तुझ्या मनातली गोड तुझ्या मनातच राहिली रे गवळी, तुझ्या मनातली गोड तुझ्या मनात राहिली राजा. तुझ्यासारखं आता मिळणार नाही. आमच्या गोंधळात तू पुढे आणलाय राजा, मला आम्ही विसरत नाही गवळी. हे राजा, आम्हाला डेरवीच नव्हतं बाळा, आम्हाला संडास नव्हतं बाळा, आम्हाला काहीच नव्हतं राजा. पाया जात्याला म्हणून तू समजा व्यवस्था केलास बाळा. आता तुला आम्ही विसरत नाही बाळा. तू साहेब मग तुझ्या लेकाला सांभाळता राजा. राजा पण तू येडा झाला रे राजा, माझा शिवकुमार येडा झाला राजा. कालच्या लहान काय रे बाळा कळल्यापासून तू कसं दगा दिलाच गवळी, तू दगा देऊन चालला लोकाला, तेवढ्या लोकांचा तू तालेवर होताच गवळी. शाळा संभाजी शाळा म्हणून होती राजा. महेश कोट्याची बिल्डिंग म्हणता अजून आम्ही आमच्या घराकडे महेश कोट्याची बिल्डिंग म्हणता राजा. तुझ्यासारखं आम्हाला मिळणार नाही गवळी. तुझ्यासारखा राजा एवढं शब्द टाकून चाललाच गवळी. तुझ्या लेकाच्या डोसक्यात बुद्ध्या दे बाळा, तुझ्या लेका डोसक्यात बुद्ध्या, तुझ्या पुतण्या डोसक्यात बुद्ध्या देऊन जा रे राजा. आम्हाला वाढवून दे म्हणलाच बाळा. आणि ते सुशील कुमार शिंदे वाढून दे, आम्ही वाढतो म्हणला गवळी. तुझी नेत लई चांगली होती, तुझी वाईट नेत नव्हती बाळा. तिला निवडून दे म्हणला ती गवळी. तुझी नेत काहीच वाईट नव्हती. तू साप नेची होताच रे बाळा, म्हणून तुला गारीन झपाटा मारले बाळा. आता तू कुठं भेटशील? कोट्या अण्णाकडे चला, कोट्या अण्णाचं शिफारस घेऊन येता बाळा. आता तुला कुठं हुडकतील? या जनशा कसं जगाची, या जिन्स कसं जगाची बाळा. तुझं एक नाव उद्या 100 काम होते रे राजा. आता कुठं हुडकायचं बाळा? या माझ्या गवळी घर सोडून दार सोडून तुला देवा तिथं बोलून घेतलं का रे? तुला देवा तू चांगला होता ना, तुला ते चांगलं मरण आलंय बाळा. तुला चांगल्याला चांगलं मरण आलंय बाळा. तू तिथं जाऊन मेले नाहीत रे गवळी. पुण्य केला तुला पुन्हा आलंय बाळा, तुला पुन्हा उभारले रे बाळा. का करतो राजा? राजा आता तू कुठे भेटशील रे बाबा? कोठ्यात जन्मला तर तू सारखं येत नाही बाळा, नाही येत बाळा. तुझी नेती माता चांगली आहे रे गवळी. हात केलं तर निघून येतोच बाळा, तुला हात केलं तर तू निघून यायचं बाळा रे बाबा. तू मत्ती मगरू मी धावला नाही रे बाबा, पण तुला देवान चांगल्याच असं खुशीत घेऊन चाललं राजा. अजून एक 10 वर्ष तुला सुख बोला.
काय करू राजा? आणि एक 10 वर्ष तर तुझ्या लेकरा बाळाला आयुष्य दे बाळा. काय राणी पडून येणार आहे तू? तू गाई तुझ्या डोंगरात चालला, गाई तुझ्या डोंगरात चालला राजा. काय करू रे? तुझ्या बायका लेकरं माती जातील बाळा, तुझ्या बायका लेकरं माती जातील, तुझ्या लेकरं माती जातील. काय करू बाळा? तुझ्या दगा गेला, जगाला पुण्य करून तू म्हणून चाललास की राजा. तू जगाला पुण्य केलास की बाळा, तुझं जगाला पुण्य झालंय, जगाला पुण्य झालंय बाबा. काय करू रे? झोप येणार बाबाला, गेलं म्हणजे झोप येणार रात्री बाळा. कसं झालं काय माझं बाळ? मतांमध्ये लय हिंडला रे गवळी, तू मतांमध्ये हिंडला तर राजा. तुला बायपास ऑपरेशन आमच्या पोरांनी सांगितले, पैशाने तुला गाडीत घेऊन येणार म्हणलं रे बाळा, गाडीत घेऊन येणार म्हणलं बाळा. पण ते कुठे हिंडलं रे बाई? काय करू बाळा? बायपास कारण
4000 मुली
हे दादा भरपूर लागून हे दादा भरपूर आमची गोंधळाची पाणी नव्हतं प्यायला. जातो तो गांधीनगरला मारामारी करूया, मारामारी करूया गांधी. असं जगला नव्हतं
కొరుకుని చుట్టాలంతా వచ్చి ఉన్నారు.
छान जायचं
కొరుకుని ఆత్మ
बिचारे एवढं कोणाच्या पण काय उतरी
కొరుకుని చుట్టాలంతా వచ్చి ఉన్నారు.
नगर उतरी
కొరుకుని ఆత్మ ఉన్నారు.
पण त्याला तसेला देवान उचललं. असं व्हायचं नव्हतं. अजून दवाखान्याला 10 लाख रुपये जायचे, बरोबर? दवाखान्याला जायचे 10-1 लाख दवाखान्याला जायचे. वाच
చుట్టాలంతా కొరుకుని ఆత్మ
బంధువు
ఒకసారి కను తెరచి నువ్వు చూడవా, కను తెరచి నా నోటితో ఒక మాట మాట్లాడవా. కోట మహేశన్న దేవ్, ఓ కోట మహేశన్న దేవ్,